येवला बसस्थानक मध्यवर्ती बसस्थानक असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांची ये जा असते. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. तसेच बसस्थानकामध्ये पिण्याच्या पाण्याचे नळ आहे, मात्र या ठिकाणी इतर सामान पडले असल्याने हे सामान देखील हटवून नळ परिसर मोकळा करावा अशी मागणी यावेळी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने येवला आगार प्रमुख यांच्याकडे केली आहे.
बांधलेलं पाण्याचं जलकुंभ, त्या जलकुंभाच्या आजूबाजूला जे शेजारचे काही दुकानदार असतील या लोकांनी वस्तू ठेवण्याचा एक कोठार केलेला आहे आणि त्वरित संबंधित प्रशासनाने या पाण्याच्या टाकीच्या आजूबाजूचं ते काय असेल ते वस्तू बिस्तू काढून घ्याव्या आणि त्वरित जनतेसाठी आणि प्रवाशांसाठी हे पाण्याची सोय तत्काळ करून द्यावी. आपण बघत असाल येवल्यामध्ये जेवढ्या जेवढ्या प्रशासकीय प्रशस्त इमारती आहे, मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या, पण त्याच्यामध्ये जर मूलभूत सुविधांचा अभाव असेल आणि अस्वच्छता असेल तर एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती बांधून आणि एवढा विकास करून जनतेला त्याचा लाभ होत नसेल तर ही आपल्या येवला तालुक्याच्या आणि लासलगाव येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेची खूप मोठी शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं. महाराष्ट्रामधील अतिशय महत्त्वाच्या दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे येवला बस स्थानक मागील बऱ्याच दिवसापासून या येवला बस स्थान बस स्थानकामध्ये प्रवाशांचे पाण्याविना अतोनात हाल होत आहे. प्रवाशांना अवाच्या सव्वा दराने पाणी विकत घेऊन पिवा लागत आहे आणि शासनामार्फत जी पाण्याची टाकी बांधण्यात आली होती बाजूला, त्या टाकी खूप दुरावस्था झाली असून आज ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन सांगितले आहे की लवकरात लवकर ही पेयजल पूर्ववत करा, अन्यथा ऑल इंडिया पॅंथर सेनेतर्फे येत्या दहा दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आपल्या माध्यमातून देतो.
येवला शहर हे महाराष्ट्राच्या पटलावर मोठी ओळख असून येवला शहर हे मध्यवर्ती बस स्थानक म्हणून ओळखले जाते. या बस स्थानकातून नाशिक, मुंबई, औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या बसेस धावतात. या ठिकाणी प्रवासी उतरले असता या प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी सोय नाही, गैर झालेले आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या बस स्थानकाचा कायापालट झालेला आहे. या ठिकाणी प्रवाशांना पिण्यासाठी जलकुंभ बांधलेले आहे, पण हे जलकुंभ हे शोभेची वस्तू बनलेलं आहे. या जलकुंभामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. आत बस स्थानकाच्या आवारात पिण्यासाठी नळ काढलेले आहे. त्या नळाच्या ठिकाणी लोक गुटखा खाऊन थुंकतात, अस्वच्छता पसरलेली आहे, पाण्याची गैरसोय होती. म्हणून आज आम्ही आगार व्यवस्थापक साहेबांना निवेदन दिलेले आहे की या ठिकाणी पाण्याच्या स्रोत पूर्ववत करा आणि पाणी उपलब्ध करून द्या.